नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण यंत्र इंडिया लिमिटेड ह्या भारत सरकारच्या डिफेन्स कंपनीमध्ये काही पदांसाठीची भरती निघाली आहे. जागा खूप जास्त आहेत, चार हजार एकोणचाळीस जागांसाठीची भरती आहे. त्याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर मित्रांनो, या भरतीविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, त्या त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही याबद्दलची सविस्तर माहिती पाहू शकता. या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये करू शकता. शेवटच्या ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होतील, त्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे नक्कीच. जागा जर आपण पाहिल्या तर चार हजार एकोणचाळीस जागांसाठीची भरती असेल. पदाचं नाव असणार आहे शिकाऊ उमेदवार. या ठिकाणी दोन प्रकारच्या जागा असणार आहे, एक असणार आहे नॉन I T आयच्या जागा आणि एक असणार आहे I T आयच्या जागा. तर नॉन I T I म्हणजे दहावी बारावीवाले अप्लाय करू शकतात. एक हजार चारशे त्रेसष्ट जागा त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर I T आयवाल्यांसाठी दोन हजार पाचशे स शहात्तर जागांसाठीची भरती असणार आहे. नॉन I T आयवाल्यांसाठी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. I T आयवाल्यांसाठी संबंधित क्षेत्रातनं I T I तुम्ही पास असणं आवश्यक आहे. ओके, त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची बाब अशी की तुम्हाला दहावीला मिनिमम पन्नास टक्के गुण पाहिजेत आणि विज्ञानात प्रत्येकी चाळीस गुणांसह तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे नॉन I T आयवाल्यांसाठी. I T आयवाल्यांसाठी पण आपण पाहिलं तर I T आयवाल्यांसाठीचा असा टक्केवारीचा क्रायटेरिया आहे की नाही तो माहीत नाही, पण दहावीमध्ये तुम्हाला टक्केवारीचा क्रायटेरिया आहे, पन्नास टक्के दहावीला गुण मिळ मिनिमम पडणं तुम्हाला आवश्यक आहे. एज लिमिट जर आपण पाहिलं तर एज लिमिट अर्ज करण्याचे अठरा वर्ष मिनिमम असणं आवश्यक आहे, मॅक्झिमम I think तीस बत्तीस असू शकतं. या ठिकाणी अप्लाय करत असाल तर तुम्हाला कुठलीही फी या ठिकाणी लागणार नाही आहे. नोकरीचं ठिकाण तुमचं असणार आहे नागपूर, महाराष्ट्रामध्ये जॉब आहे, त्यामुळे आपल्याला अप्लाय करायचं आहे. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. स्किल इंडियाच्या अंतर्गत, स्किल इंडिया या प्रोग्रामच्या अंतर्गत ही भरती असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. Yantra India dot C O dot in ह्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. काही डाऊट असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.